संकटा वावरते.
होय देवा.
चिंता करू नकोस. आम्ही तुला प्रथमच म्हणालो, देव हे कसोटीचे कडे आहे. जो भगवंताच्या कसोटीत उतराई ठरला त्याच्या सहाय्यासाठी भगवंत निजधामाहून या भूतलावर अवतरित झाला.
देवा, एखाद्या भक्ताची कसोटी अवश्य घ्यावी, पण ती सहन करण्या पलीकडची असू नये. ज्या भक्ताची तू कसोटी घेतोयस त्याचं जीवन देवा हा देशोधडी लागलं, मग देवा त्याची कसोटी काय घेतोय?
हे नारदा, या भूतलावर आल्यानंतर त्या मायेच्या प्रभावाखाली तू देखील आलास का रे? आज तुला तो देशोधडीला लागल्याचा भास होतोय, पण तो आभास आहे, ते सत्य नव्हे. कारण देवतांची कसोटी ही देवता एखाद्या भक्ताची जेव्हा कसोटी घेतात तेव्हा उंच अशा कडेवरून त्या भक्ताचा कडेलोट करतात, परंतु त्याला अलगद फुलाप्रमाणे झेलण्याचं कार्य सुद्धा तोच भगवंत करतोय, यावर विश्वास ठेव. कारण या विठ्ठल अवतारात मला तेच घडवायचंय. समस्त शास्त्राचं ज्ञान या संत संप्रदायाकडून या सर्वसामान्य जनांपर्यंत पोहोचविण्यासाठीच हा विठ्ठल अवतार मी धारण केलाय. हे नारदा, ज्याप्रमाणे पितामह भीष्म, गुरुद्रोण, अंगराज कर्ण हे देखील पुण्यात्माच होते, परंतु त्यांनी धरलेली संगत, त्या संगतीचा परिणाम काय झाला हे तुला प्रत्यक्षानं ज्ञात आहेच ना रे.
देवा, देवा,
आणि म्हणूनच माझी साऱ्या भक्तांना कळकळीची विनंती आहे की अहंकार, ईर्ष्या, षडरिपूंचा लोभ न धरता, धनाचा मोहाचा लोभ न धरता त्या भगवंताचं अखंड नामस्मरण चालू ठेवा, जेणेकरून आनंदाच्या क्षणी तुम्ही भगवंताला आठवत असाल, दुःखाच्या क्षणी तुम्ही भगवंताला आठवत असाल, पण ज्या ज्या वेळी संकट पडेल त्या त्यावेळी तो भगवंत तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. हे नारदा, या दामाजी पंताची सत्व परीक्षा आम्ही पाहतो आहोत. त्याच्यावर ओढवलेलं संकट हे कुठल्या तऱ्हेनं दुरापास्त करणार आहोत हे प्रत्यक्षानं पहा, प्रत्यक्षानं पहा, प्रत्यक्षानं पहा.
ठीक आहे देवा. जर का त्याची परीक्षा संपून जर का त्याच्या अवती भोवती छाया असली तर देवा पाहतोय.